या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांचा ठाकरे गटाला धक्का. शिवसेना कोणाची, शिवसेनेवर वर्चस्व कोणाचे, शिवसेनेअंतर्गत असलेल्या संघटना कोणाच्या, या विषयावर वाद अजूनही सुरूच आहे. या सर्वावर शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून वर्चस्व मिळवण्याचे प्रयत्न सुरूच असतात. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना जोरदार धक्का दिला आहे. उद्धव ठाकरे यांचे वर्चस्व असणाऱ्या संघटनेसाठी मोठा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. शिवसेनेच्या एअरपोर्ट एव्हिएशन कर्मचारी संघटनेच्या हजारो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणखी एक धक्का दिला आहे. मुंबई विमानतळावरील भारतीय कामगार सेना युनियनवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वर्चस्व आहे. ते वर्चस्व मोडून काढण्यासाठी सूत्र आता एकनाथ शिंदे यांनी हाती घेतले आहे. त्यासाठी शिवसेनेच्या एअरपोर्ट एव्हिएशन कर्मचारी संघटनेच्या हजारो कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. कर्मचाऱ्यांच्या पगार चार हजारावरून थेट आठ हजार सहाशे केले आहे. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला असल्याची चर्चा सुरू आहे. मुंबई विमानतळावर अंतर्गत स्टाफ म्हणून काम करणारे सफाई कामगार, चालक, कार्गो लोडर आणि लिफ्ट ऑपरेटर यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. युनियन अध्यक्ष कुणाल सरमळकर यांच्या नेतृत्वात या कर्मचाऱ्यांची तीन वर्षासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. त्या संदर्भात करार करण्यात आला आहे. आता या कर्मचाऱ्यांना प्रत्येकी पाच हजार आठशे रुपयांचा वाढीव भत्ता, दोन हजार आठशेचा डीए असे एकूण आठ हजार सहाशे रुपये पगारवाढ दिली आहे. विमानतळावरील कर्मचाऱ्यांना दोन हजार एकवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत एकूण सोळा हजार आठशेचा वाढीव भत्ता, त्याचसोबत पाच लाखांचा आरोग्य विमा अशा विविध योजनांचा लाभ मिळाला आहे. एअरपोर्ट एव्हिएशन कर्मचारी संघटनेचे राष्ट्रीय सरचिटणीस कुणाल सरमळकर यांच्या माध्यमातून नेहमीच कर्मचाऱ्यांच्या हिताचे अनेक उपक्रम राबवले जातात, असं शिवसेना शिंदे गटाकडून सांगण्यात आलं आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.